जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. नमस्कार माऊली. आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनेलवर मी राधिका तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. उद्या आषाढी एकादशी. दरवर्षी लाखो वारकरी उन्हा पावसाची, जेवणा खाण्याची, वयव्याधीची चिंता न करता विविध दिंड्यांमध्ये सामील होतात. लहान थोर, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत असे सर्व भेदाभेद इथे गळून पडतात आणि फक्त माऊली या एकाच संबोधनाने सर्वांभूती परमेश्वराची परिचित येते. ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठल नामाच्या जयघोषाने अवघी पंढरी दुमदुमते. भाविक चंद्रभागेमध्ये स्नान करून तृप्त होतात, तर स्वतः पांडुरंग त्यांच्या भक्तिरसात चिंब नाहतो. आज आपण मात्र त्याच्यापासून थोडं हटकून उभ्या राहिलेल्या रखुमाईची दखल घेतोय. हो, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात विठोबा शेजारी त्याची रखुमाई नाहीये बरं का. तिचं मंदिर परिसरातच पण वेगळं देऊळ आहे. आख्यायिकेप्रमाणे श्रीकृष्णांवर रुसून रुक्मिणी देवी दिंडीर अरण्यात म्हणजे आताच्या पंढरपूरला निघून आल्या. त्यांच्या मागे श्रीहरी आले, पण आपल्या परमप्रिय भक्त पुंडलिकाची वाट पाहत विटेवरच उभे राहिले आणि विठ्ठल रूप झाले आणि रुक्मिणीची रखुमाई झाली. आता एकादशीच्या निमित्ताने होणारा भक्तांचा आणि त्यांच्या लाडक्या विठोबारायाचा कोड कौतुक सोहळा पाहून त्या रखुमाईला काय बरं वाटत असेल? जाणून घेऊया कवी तेजस भातकुलकर यांच्या रुक्मिणीचे अंतरंग ह्या कवितेतून. गोतावळ्यात ग उभा हरी विठ्ठल सावळा, गोतावळ्यात ग उभा हरी विठ्ठल सावळा, माझी दृष्ट लागो नाही सखा आहे माझा भोळा. दुरुनीच पाहते मी माझ्या कौतिक रायाचे, दुरुनीच पाहते मी माझ्या कौतिक रायाचे, जपे संसारा परीस देव हित लेकरांचे. वाटे त्यातही गा सुख सुख प्रियाचे हो जात, वाटे त्यातही गा सुख सुख प्रियाचे हो जात, माझा राया उभा दूर त्याचे चित्त हो भक्तात. मज वाटे सदा मनी त्याचे कर्तव्य महान, मज वाटे सदा मनी त्याचे कर्तव्य महान, त्याच्या भक्तिभावापुढे माझा दुरावा लहान. काय सांगावी मी व्यथा मोठेपणा सोसण्याची, काय सांगावी मी व्यथा मोठेपणा सोसण्याची, जगताच्या कल्याणास भोग एकटेपणाची, भोग एकटेपणाची.
इथे रखुमाईने लेकूरवाळ्या विठोबाला त्याच्या भक्तांच्याच ताब्यात देऊन टाकले आणि ती मात्र एकटेपणाच्या यातना सोसतीये. हा समजूतदारपणा साहजिकच आहे. खुद्द भगवंतांची सहधर्मचारिणीच किती. पण वारकऱ्याच्या कारभारणीला काय वाटतंय तेही आता पाहूया त्यांच्या मुलाने वर्णन केलेल्या या प्रसंगातून. आज घरात लगबग होती. उद्या आमचं बापू वारीला जातेत. माय दशम्या थापत होती, सोबत चटण्या बनवल्या होत्या. तायडी बापूंची पिशवी भरत होती. सफेद सदरे आणि लेंगे मायनी कालच धुवून ठेवले होते. बापू तायडीला सांगत होते, तायडे जास्त सामान नको बर का, अगं उझ घेऊन चालाय लय त्रास होतो. आज दिवसभर बापू कुणाचे पैसे द्यायचे, कुणाला सामान सांगायचं, सगळी तयारी करीत होते. आता पुढचे काही दिवस ते नसणार आहेत ना, पंढरपूरला जाणार ते. दर सालच जातात म्हणा. आणि तेच का, आमच्या गावची बरीच लोक जातात की अनवाणी पायांनी चालत. आणि मग ते परत आले की गावातली बाकी लोक त्यांच्या पाया पडत्यात, अगदी मुद्दामून घरी येऊन भेटत्यात. म्हणत्यात, बापू तुम्ही लय पुण्यवान, तुमचं दर्शन म्हणजे माऊलीचं दर्शन. पण माझी माय नाही जात वारीला, ती हितच असती. आधी बापूंची तयारी करती, मग ते गेल्यावर घर बघती, रान बघती, आणि मग ते परतून आल्यावर आल्या गेल्याचं बी बघती, आणि पुन्हा बापूंची बी काळजी घेती. काय राव त्यांचे पाय हे असे टम्म फुगलेले असत्यात, भेगाळलेले असत्यात. ती रोज तेल लावती आणि भेगात मलम भरती. रात्री हातरुणात पडल्या पडल्या मी बापूंना विचारलंच, बापू महाएकादशी म्हणजे काय असतं? बापू म्हणले, अरे या आखाड्यातल्या एकादशी नंतर विष्णुदेव झोपत्यात 4 महिन्यांसाठी. मग ते 4 महिने त्यांचं दर्शन होणार नाही, म्हणून त्याला डोलं भरून पाहून घेण्याची ही एकादशी, म्हणून तिचं महत्व. आणि बर का, असं म्हणतात की वारी करून पंढरपूरला सावळ्याचं दर्शन घेणाऱ्याला मोक्ष मिळतो. का हो बापू, मग मायला मोक्ष नाही मिळणार?
बापू जरा शांत झाले. शेजारी माय हरिपाठ वाचत होती. एकीकडं आमचं बोलणं बी ऐकत होती. माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवून माय हसत म्हणाली, पोरा, ते मोक्ष भिक्ष असल्या गोष्टींचा विचार आयांनी करायचा नसतो बघ. आई जर या नादाला लागली तर घरादाराकडे कोण बघल? समधी घडीस कटून जाईल की. आमचं पंढरपूर बी हितच आणि इटोबा बी हितच. जगाची रीत असती यार. इथं इट्टलाच्या झोपण्याचा बी सोहळा होतोय आणि तिकडं ती रुक्मिणी बसतीये बाकीचा पसारा सांभाळीत. तिला ना पाप पुण्याचं सुख दुःख ना विश्रांतीचं सुख. ती हाय ती बघती म्हणून झोपता येतं देवाला. जर तिने असा विचार केला तर जगाची झोप उडल. बापू ऐकत होते. ते म्हणले, आग आग, असं काय बोलतीस? इटोबा काय आणि रखुमाई काय, एकच की ग. माय म्हणली, ते तर खरंच की हो, पण तुम्हाला जसं त्या इटेवरच्या सावळ्याचं कौतिक तसं मला त्याच्या बायकोचं. त्या बापड्या रखमाईला काय वाटत असेल एकादशीला, असं मनात आलं हो. बाईचं म्हणते, तुम्हाला नाही कळायचं. बापू गप झाले. आता खरं सांगू का, माय नक्की काय म्हणली ते मला बी नीट कळलं नाही. पण थोडे दिवस बापू नसले तरी माझी माय खंबीर हाय हे मात्र पक्क कळलं. आणि का कुणास ठाऊक, पण मनात त्या इटोबापेक्षा रखुमाईचीच जास्ती ओढ लागली बघा. पाहिलं ना? म्हणजे एकंदरीत भक्ती मार्गावर चालत श्रद्धेने आणि निरपेक्ष प्रेमाने विठुरायाला भेटायला जाणारे वारकरी धन्य आणि कर्तव्य पथावर राहून कायम कुटुंब आणि घरादारातच विठोबा पाहणाऱ्या त्यांच्या बायकाही धन्य. म्हणूनच रखुमाई जरी वेगळी उभी असली तरी भजन कीर्तनातून तिला योग्य तो मान देतातच. तर माऊली, आमचा आजचा हा भाग अशा घरोघरच्या कर्मयोगिनी रखुमायांना समर्पित आहे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.